मंच और सभागृह, श्रोतागण और आयोजक और आज के कार्यक्रम की सत्कार मूर्ति डॉक्टर ज्योति नागपुरकर, जिनकी कविता नीले आकाश के नीले पंछी आसमान में उड़ान भरते हैं, वो नीले पंछी, उनके जो दुख दर्द है, वो नीले पंछी जो आसमान में उड़ते हैं, उड़ान भरते हैं, उनका सुख दर्द नागपुरकर मैडम ने अपने कविताओं में जरूर उसका जिक्र किया होगा, ऐसा मुझे लगता है। तो मुझे ऐसा लगता था कि मेरा नंबर बाद में आएगा, तो पहले ही मेरे को बुला लिया। अब दूसरी बात यह है कि मैं चिकनगुनिया से परेशान हूँ, इस वास्ते मेरा मोमेंट जरा कम ज़्यादा हो रहा है, तो इसके लिए आप मुझे माफ़ कर देंगे। तो मैं आपसे एक गुजारिश करूंगा, सब लोग तैयार हैं? जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम। ठीक है, एक शेर याद आता है, शेर ऐसा है, न देता खुदा दिल तो अच्छा ही होता, न देता खुदा दिल तो अच्छा ही होता, दिया दिल तो मुझको यारों ने लूटा, दिया दिल तो मुझको यारों ने लूटा, हजारों थे गम, हजारों थे गम और ये दिल था अकेला, हजारों थे गम और ये दिल था अकेला, हजारों ने मिलके अकेले को लूटा, हजारों ने मिलके अकेले को लूटा। जिजाऊ साऊ रमाई, जिजाऊ साऊ रमाई, तुमचीच सारी कमाई, लुटून बसले बाजारात ठाई ठाई, लुटून बसले बाजारात ठाई ठाई। माई तुमच्याच रयतेत आज आली पुन्हा पेशवाई, आली पुन्हा पेशवाई। तर कवितेचं नाव आहे इथे बुद्ध गया होऊ देणार नाही। येथे म्हणजे नागपूरमध्ये आम्ही बुद्ध गया होऊ देणार नाही, म्हणजे बामणाच्या ताब्यात जाऊ देणार नाही असा त्याचा अर्थ आहे।
दीक्षाभूमीची माती कपाळी लावा, दीक्षाभूमीची माती कपाळी लावा, दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना हाकलून लावा, या हरामखोरांना हाकलून लावा. आता कोण हरामखोर आहे तुम्हाला माहित आहे. बाबासाहेबांचे विचार गाडण्यासाठी मनुवाद्यांनी खड्डा खोदला. बाबासाहेबांचे विचार गाडण्यासाठी मनुवाद्यांनी खड्डा खोदला. अरे त्याला तात्काळ हटवा, अरे त्याला तात्काळ हटवा. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना इथून हटवा, या हरामखोरांना इथून हाकलून लावा. रमाईची वचनपूर्ती करण्यासाठी रमाईची वचनपूर्ती बाबांनी केली. रमाईची वचनपूर्ती बाबांनी केली आणि नागभूमीत पंढरी बसवली, आणि नागभूमीत पंढरी वसवली. त्यांच्या विरासतीला येथे सन्मान व्हावा, त्यांच्या विरासतीला येथे सन्मान व्हावा. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना इथून हाकलून लावा, इथून हाकलून लावा. बाबांनी आम्हा दीक्षाभूमी दिली, बाबांनी आम्हा दीक्षाभूमी दिली. जगाच्या नकाशावर दिमाखात आली, जगाच्या नकाशावर दिमाखात आली. जगाचा भूगोल आणि इतिहास झाला नवा, जगाचा भूगोल आणि इतिहास झाला नवा. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना इथून हाकलून लावा, या हरामखोरांना इथून हाकलून लावा. आंबेडकरी जनतेचा त्यांनी विश्वासघात केला, आंबेडकरी जनतेचा त्यांनी विश्वासघात केला. वर्षानुवर्षे त्यांनी या भूमीचा मलिदा लाटला, वर्षानुवर्षे त्यांनी या भूमीचा मलिदा लाटला. आता तरी पुढे यांचा हिशोब घ्याया, आता तरी पुढे या, पुढे पुढे या म्हणजे संघर्ष करण्यासाठी पुढे या, यांचा हिशोब घ्याया. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना इथून हाकलून लावा. RSSचे हे लांडगे दीक्षाभूमीत घुसले, RSSचे हे लांडगे दीक्षाभूमीत घुसले. हे हरामखोर का मूग गिळून बसले? हरामखोर म्हणजे ते स्मारक समितीवाले नालायक माणसं. हे हरामखोर का मूग गिळून बसले? आता सातबारावर आपली वहिवाट लावा, आता सातबारावर आपली वहिवाट लावा. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना इथून हाकलून लावा.
भारताचे प्रशासन संविधानात आले. भारताचे प्रशासन संविधानात आले. लोकजीवनाचे दर्शन बुद्ध धम्मात आले. लोकजीवनाचे दर्शन बुद्ध धम्मात आले. 22 प्रतिज्ञांचा येथे महा गजर व्हावा. 22 प्रतिज्ञांचा येथे महागजर व्हावा. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना येथून हाकलून लावा. छेडले दीक्षाभूमी मुक्तीचे अभियान आम्ही. 1 जुलैला आपण आंदोलन केलं ना. छेडले दीक्षाभूमी मुक्तीचे अभियान आम्ही. दीक्षाभूमीचे येथे बुद्धगया होऊ देणार नाही. दीक्षाभूमीचे येथे बुद्धगया होऊ देणार नाही. आता बौद्ध महासभेने पुढाकार घ्यावा. आता बौद्ध महासभेने पुढाकार घ्यावा. दीक्षाभूमीची माती कपाळी लावा. दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठी या हरामखोरांना हाकलून लावा, हाकलून लावा, हाकलून लावा. जय भीम, जय भारत.